AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबई कोपरखैरणे येथे कार्यरत असलेले सीनियर पोलीस इन्स्पेक्टर औदुंबर भालचंद्र पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना संभाजी ब्रिगेडचे नवी जिल्हा अध्यक्ष मारुती खुटवड यांनी शाल, फुलगुच्छ देऊन सन्मान केला. अनिल माने, सामाजिक कार्यकर्ते यांनी श्री स्वामी समर्थ यांची प्रतिमा देऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण आणि विष्णू भुरे यांनी पत्रकार संघाचे बोधचिन्ह असलेले घड्याळ शाल देऊन स्वागत केले. याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरखैरणे विभागाचे आदरणीय सीनियर PI Audumbar Patil साहेब यांचा वाढदिवस कालपासून आपण बघताय की संपूर्ण नव्या मुंबईतून अतिशय जल्लोषमय पद्धतीने सर्व स्तरातील राजकीय समाज क्षेत्रातील अनेक लोक, सर्व गटातील लोक येऊन, सर्व पक्षाची लोक येऊन या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतात आणि आपण या ठिकाणी आलो आहे म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. साहेब, उगवणाऱ्या सूर्याचं तेज प्राप्त हो तुम्हाला, उमलणाऱ्या प्रत्येक कळीचा सुगंध प्राप्त हो तुम्हाला. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते तुमचे काय देऊ शकतो तुम्हाला? आई भवानी चरणी प्रार्थना, उदंड उदंड आयुष्य लाभो तुम्हाला, उदंड उदंड आयुष्य लाभो तुम्हाला.
Thank you, thank you Saheb, thank you, धन्यवाद. छान बोला.